ओहो, चटणी आणि ते पण कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, आहा हा हा, जबरदस्त, एक नंबर चटणी, काय बात आहे मित्रांनो. पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता मित्रा, कांदा घेतला आहे आणि हा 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 एकदम दहा मिनिटामध्ये होणारी चटणी, हा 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 हा, बघू शकता. अशी घ्या प्लेटमध्ये चपातीवर आणि खा की राव. तोंडाला पाणी सुटलं ना, तर मग बघूयात रेसिपी. त्यासाठी मी घेतला मित्रांनो एक चांगलासा टोमॅटो, मिरच्या आणि कोथिंबीर आणि शेंगदाणे, चारच पदार्थ आपल्याला घ्यायचे आहे आणि ठसकेदार मिरची चव चाखायची आहे. सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊ मित्रांनो. मूठभर शेंगदाणे घ्या आणि मस्तपैकी त्याला भाजा. भाजण्यासाठी तुम्ही कढईमध्ये टाका आणि त्याला मस्तपैकी अशी थोडेफार थोडेफार होऊ द्या कमी फ्लेमवर. फ्लेम थोडीफार वाढवली तरी चालेल. त्याआधी मित्रांनो तुम्ही पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका बरं का, कारण बाकीचे मेनू बघून घ्या, मस्त मस्त भाज्यांचे मेनू टाकलेले आहेत, ते पण तुम्ही बघून घ्या आणि आनंद घ्या, आस्वाद घ्या. असेच शेंगदाणे बरेचसे भाजल्यानंतर त्यामध्ये मिरची टाका, कारण मिरचीला कमी आच पाहिजेत आणि शेंगदाण्याला जास्त, त्यामुळे शेंगदाणे पहिलेच भाजून घ्या, नाहीतर तुमची गडबड झालीच म्हणून समजा. तुम्ही बघू शकता छान पद्धतीने आपले मिरची पण आणि आपले शेंगदाणे पण मस्तपैकी भाजले होत आहे. होऊ द्या, तुम्हाला असं वाटते जळतात पण ते जळत नाही, छानसे भाजल्या गेलेच पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्ही छान पद्धतीने भाजून घ्या. त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे कमी संसाधन असल्यामुळे आपल्याला असाच जुगाड लावून ते शेंगदाणे बारीक करायचे आहे. एक ग्लास घेतला आहे आणि त्या ग्लासने मस्तपैकी मी ते शेंगदाणे बारीक करण्याचा प्रयत्न करू शकतो. आपण लवकरच त्याचा जुगाड बदलू मित्रांनो, कुटण्यासाठी काही ना काही साधन घेऊन घेऊ, तोपर्यंत असंच कुटूयात. तुम्ही बघू शकता की फतरा आपल्याला काढून टाकायचे आहे आणि चांगल्या पद्धतीने जेवढे बारीक होतील तेवढे आपल्या कामाला येतील, त्यामुळे मी चांगल्या पद्धतीने त्यांना एकदम बारीक करण्याचा प्रयत्न करून राहिलो आहे. तुम्ही बघू शकता की आपले छान पद्धतीने बारीक झा
आपली मिरची पण मित्रांनो चांगली अशीच बारीक करून घ्या, जे की आपल्याला त्या मिश्रणामध्ये टाकायचे आहे. तुम्ही बघू शकता की आपण संसाधनांचा अभाव असल्या कारणाने मिरच्याचा ठेचा कसा करतात तुम्ही बघू शकता की असाही तुम्ही ठेचा करू शकता आणि छान पद्धतीने तो ठेचा होत आहे. तुम्ही बघू शकता की किती मस्तपैकी त्याची मला आत्ताच असं पाणी सुटलं आहे तोंडाला. तुमच्याही तुम्ही जर ग्रामीण भागात असाल तर तुमच्याही तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल. <clears throat> ताण घेऊ नका. दहा पंधरा मिनिटात बनणारी ही रेसिपी तुम्ही बनवा आणि याचा आनंद घ्या, मनसोक्त आनंद घ्या. मस्तपैकी त्याला आपण ठेचत आहे आणि झाला आपला ठेचा एकदा तयार. त्यानंतर मित्रांनो आपण आपलं टोमॅटो आणि आपला जो कोथिंबीर आहे तो छान पद्धतीने कट करून घेऊ, एकदम बारीक. एकच टोमॅटो आपण घेतला आहे आणि तो टोमॅटो मस्त पद्धतीने एकदम बारीक करा, कारण जेवढा तुम्ही टोमॅटो बारीक कराल तेवढाच तो तुमच्या रेसिपीमध्ये चव देईल. जर तुम्ही जाड जाड फोडी ठेवल्या तर मग <clears throat> तो चांगला होत नाही, वेळही लागतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता की मी अत्यंत बारीक त्याच्या फोडी करण्याचा प्रयत्न करीत आहे. तुम्ही बघू शकता की अर्धा टोमॅटो आपला कट करणं झाला, आता राहिला आहे अर्धा, तो पण त्याच पद्धतीने आणि अत्यंत सावधानीने, कारण चाकू किंवा कटर वापरत असताना ते पण सावधानीने वापरा, कारण ते आपल्या हाताला लागू शकते. अशा पद्धतीने मित्रांनो चांगलं एकच टोमॅटो घेऊन थोडीशी कोथिंबीर घेऊन मस्तपैकी आपण ही चटणी किंवा हा ठेचा चांगल्या पद्धतीने बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता की माझं <clears throat> कोथिंबीरलाही कट करणं व्यवस्थितरित्या झालं आहे. आणि आपण आता मस्तपैकी घेऊ कढई आणि कढईमध्ये टाकू एक एक पदार्थ. त्याआधी सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता की आपण आता तेल ओतलं आहे आणि पद्धतशीररित्या त्याच्यामध्ये आपलं एक एक मिश्रण टाका. तुम्ही बघू शकता की मी टोमॅटो, कारण टोमॅटो का टाकला आधी, टोमॅटो शिजायला वेळ लागतो. इतर पदार्थ जर टाकले आणि त्यानंतर टोमॅटो टाकला तर ते पदार्थ जास्त होतील किंवा जळतील, त्याच्यामुळे आपण टोमॅटो टाकला. आता हो त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे कारण ते मिश्रण मस्तपैकी होईल कमी फ्लेमवर. तुम्ही बघू शकता की आपला टोमॅटो झाला आहे, त्यामध्ये कोथिंबीर टाकला आहे, कोथिंबीरही मस्त पद्धतीने होऊ द्या आणि त्यानंतर आपलं मिश्रण टाका, जे की आपलं फायनल मिश्रण आहे. आणि हा हा आत्ताच तर वरून असं मस्तपैकी दिसतंय की एक नंबर. जळू नका देऊ फक्त. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आपली चटणी ही योग्यरित्या त्याच्यामध्ये होत आहे आणि आपण मस्तपैकी तिला बनवत आहे. तुम्ही बघू शकता मी त्याच्यावरती प्लेट ह्याकरता ठेवली की थोडंफार म्हणजे जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये पाणी सुटेल. आणि तुम्ही फक्त बघू शकता की छान पद्धतीने आपली मसालेदार मसाले न टाकता <clears throat> चटणी तयार होत आहे. यामध्ये मित्रांनो जर तुमच्या घरी लसणाच्या पाकळ्या असतील तर लसणाच्या पाकळ्या अवश्य टाका, कारण लसणाची जी टेस्ट आहे ती मस्त टेस्ट असते. तुम्ही बघू शकता की मी ही चटणी ओतत आहे, कारण आपली जी चटणी आहे ती मित्रांनो झालेली आहे आणि तुम्ही पण बसू शकता रेडी जेवणासाठी. आहा हा हा हा, मला तर अक्षरशः तोंडाला पाणी सुटलं आहे. एक नंबर, एकच नंबर. एवढी चटणी मी संपवणार <clears throat> पाच ते.